माझं नाव संस्कृती संतोष वाघमोडे आहे. टेन्थची एक्झाम झाल्यानंतर नीट ट्वेंटी ट्वेंटी फोरची ची प्रिपरेशन करण्यासाठी मी Chintamani Institute of Science या इन्स्टिट्यूटला माझी नीटची प्रिपरेशन करण्यासाठी निवडलं. माझा इथे कोचिंग घेण्याचा निर्णय अतिशय चांगला ठरलेला आहे, कारण मला NEET U G twenty twenty फोरमध्ये सिक्स सिक्स्टी मार्क्स येत आहे. त्याच्यामध्ये मला बायोमध्ये थ्री फिफ्टी फाईव्ह आहे, केमिस्ट्रीमध्ये वन फिफ्टी एट आणि फिजिक्समध्ये वन फोर्टी स सेवन हा असा माझा स्कोअर येत आहे. या सगळ्याचं जे श्रेय आहे ते माझ्या मेहनतीला आणि माझ्या टीचर्सच्या मेहनतीला जाते. त्यांनी आम्हाला प्रत्येक सब्जेक्टला कसं डील करायचं, प्रत्येक कन्सेप्ट कसा समजून घ्यायचा आणि त्याच्यावर कसे क्वेश्चन येऊ शकतात, कसं त्याला सॉल्व करायचं, या सगळ्याबद्दल आम्हाला वेळोवेळी माहिती दिली. शिकवत असताना ते आम्हाला प्रत्येक कन्सेप्ट एकदम बारीकीने डीपमध्ये जाऊन शिकवत होते. त्यामुळे आमचे जे कन्सेप्च्युअल नॉलेज होतं ते वा वाढत गेलं. आणि त्यानंतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये कसे क्वेश्चन्स येतात, त्याला कमी वेळा वेळेमध्ये कसं सॉल्व करायचं, थोड्या ट्रिक्सनी कसं सॉल्व करायचं ते सुद्धा आम्हाला ते सांगत होते. बायोलॉजी म्हणजे जे कन्सेप्ट्स आहे, जसे क्वेश्चन येतात म्हणजे नीटच्या पॅटर्ननुसार जे स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन येतात त्याचीसुद्धा आम्हाला सर प्रॅक्टिस करून घेत होते. ते आम्हाला त्याला कसं सॉल्व करायचं, त्याच्यावर एन सी आर टीला कसं फॉलो करायचं त्याच्याबद्दल आम्हाला गायडन्स देत होते. फिजिक्समध्ये जे सर्वात जास्त इम्पॉर्टंट असते ते म्हणजे तुमचं कन्सेप्ट किती चांगला आहे. जर तुमचा कन्सेप्ट चांगला असेल तर तुम्ही कन जे क्वेश्चन्स आहेत ते खूप चांगल्या प्रकारे सॉल्व करू शकतात. तर आम्हाला जे कन्सेप्च्युअल नॉलेज देण्याचं काम केलं ते अरिस बनसोडे सरांनी केलं. त्यांनी आम्हाला फिजिक्ससाठी खूप छान गायडन्स दिला. आमचे जे प्रत्येक टॉपिकवर खूप छान क्वेश्चन्सची प्रॅक्टिस करून घेतली होती. क्लासमध्ये क्वेश लेसन झाला आणि क ते तो कन्सेप्ट झाला, त्याच्यावर त्यांनी आम्हाला त्याच वेळीस खूप सारे क्वेश्चन्स प्रॅक्टिस करून घेतल्यामुळे आमचं तिथेच जे नॉलेज होतं ते वाढत गेलं. घरी येऊन जेव्हा आम्ही क्वेश्चन्स प्रॅक्टिस करायचो तेव्हा तेवढा विचार करायचं काम पडलं नाही. केमिस्ट्रीमध्ये कश्यप सरांनी आम्हाला जे हार्ड हार्ड टॉपिक्स होते त्याला कसं डील करायचं, त्याच्यानंतर जे मोल कन्सेप्टचे खूप जास्त लेंदी कॅल्क्युलेशन्स असतात त्याला कसं ट्रिकीने सॉल्व करायचं, रिॲक्शन्स कसे लक्षात ठेवायचे, या सर्व गोष्टी आम्हाला त्यांनी शिकवताना खूप चांगल्या पद्धतीने सांग सांगली सांगितल्या. त्यानंतर नीटची प्रिपरेशन करण्यासाठी आम्हाला आमच्या ट्युशनचे जे स्टाफ मेंबर्स आहे त्यांनी आमचे चांगल्या पद्धतीने पेपर्स कंडक्ट केले. वेळोवेळी आमचे थर्सडेला, स संडेला असे पेपर्स होत असतात. वीकली टेस्ट आणि मंथली मेजर टेस्ट होत असतात. मंथली मेजर टेस्टमुळे आमचा जे स्कोअर आहे तो वाढत गेला. आमचा जो कॉन्फिडन्स आहे म्हणजे नीट यू जी एक्झामिनेशनमध्ये कसं आपण प्रिपेअर म्हणजे आपली प्रिपरेशन कशी असली पाहिजे, त्याला आपण कसं फेस केलं पाहिजे, ते आमचं जे कॉन्फिडन्स आहे ते आमच्या मंथली मेजरमुळे वाढत गेला. त्याच्यानंतर जे मेजर टेस्टमध्ये जे आहे ते आमचा फुल सिलॅबस वर टेस्ट घेतल्या जायच्या. त्याच्यामुळे आमचं जे प्रिव्हियस जे आम्हाला शिकवण्यात आलं त्याचं पण रिव्हिजन होत गेली, म्हणजे त्यामुळे आमचं कधी बॅकलॉग असा राहिला नाही. आमचे जे ट्युशनचे सगळे स्टाफ मेंबर्स होते, टीचर्स होते, या सगळ्यांच्या गायडन्समुळे आज इथे जे मला रिझल्ट भेटला आहे त्याला मी खूप आनंदी आहे, त्याच्यामुळे खूप आनंदी आहे मी. तर या त्याच्यामुळे मला असं सांगायचं आहे की तुम्ही जर तुम्हाला जर नीटची प्रिपरेशन करायची असेल तर तुम्ही इथे पुसदमध्ये राहूनसुद्धा खूप Chintamani Institute of Science अशा या इन्स्टिट्यूटला भेट देऊन तुम्ही तुमची नीटची प्रिपरेशन खूप चांगल्या पद्धतीने करू शकता. Thank you.
माझी मुलगी संस्कृती हिनं नीटमध्ये सहाशे साठ स्कोअर चिंतामणी कोचिंग क्लासेसमधून आणला आहे. तिला तिथल्या सरांनी वगैरे खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले आणि आम्ही पुसदमध्ये राहूनच तिची खूप चांगल्या प्रकारे तिची परीक्षा झाली आणि नीटमध्ये उत्तम मार्काने ती पास झाली.